स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. कडेगाव येथील वयोवृद्ध इसमास बांधून घालून जबरी चोरी करणारे आरोपी केले जेरबंद. दिनांक 29/9/2024 रोजी कडेगाव पोलीस येथील बाजारपेठेतील शिवांग कलेक्शन नावच्या दुकाना येथे देवीला साडी घेण्याचा बनाव करून साडीने फिर्यादीचे हातपाय बांधून तोंडामध्ये कापडाचा बोळा घालून चाकूचा धाक दाखवून त्याच्या गळ्यातील चेन, हातातील अंगठ्या जबरीने चोरून नेल्या आहेत. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश केले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एक पथक तयार करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील police head constable Arun Patil व पोलीस शिपाई सूरज थोरात यांना गोपनीय बातमीदार व तांत्रिक माहितीच्या विश्लेषणावरून माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे मोर्शी, जिल्हा अमरावती येथे राहत आहेत. सदर बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व कडेगाव पोलीस ठाणेकडील पथक मोर्शी गावात गेले असता त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर आरोपी हे मोर्शी गावातील रामजीबा मंदिराजवळ थांबलेले आहेत. सदर ठिकाणी जाऊन निगराणी केली असता तीन इसम बातमीप्रमाणे संशयितरित्या थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव प्रज्वल नागेश मातनकर वयवर्ष 20, अभिषेक सुधाकरराव बोडके वयवर्ष 22, ओम प्रवीणराव घाटोळे वयवर्ष 19, सर्व राहणार मोर्शी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती येथे असल्याचे सांगितले. त्यातील प्रज्वल मातनकर याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सांगितले की तो फिर्यादी याच्या कापड दुकानामध्ये कामाला होता. फिर्यादीने त्याचे पगाराचे पैसे न दिल्याने तो राग मनात धरून साथीदाराच्या मदतीने सदरचा गुन्हा केले असल्याची त्यांनी कबुली दिली. सदर कारवाईमध्ये माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, कडेगाव पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव, कडेगाव पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस हवालदार अरुण पाटील, संदीप पाटील, सतीश माने, पोलीस नाईक प्रकाश पाटील, सुशील मस्के, पोलीस शिपाई सूरज थोरात, कडेगाव पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई संदीप जाधव, नरेंद्र यादव, सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे इत्यादी अधिकारी व अंमलदार यांनी सदर कारवाईमध्ये सहभाग घेतला होता. Santosh Kadam, SK crime news, Karad.